नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहिलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता अशी करा गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता अशी करा गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग, ज्यामुळे आपणास होणार शंभर टक्के या ठिकाणी फायदा. मित्रांनो, ज्यावेळेस आपण गावरान कुक्कुटपालन या व्यवसायाला निवडतो त्यावेळेस उत्पादन ही आपल्या समोरची अडचण असते. पण बहुतांश प्रमाणात मित्रांनो, माझा प्रत्येक गावरान कुक्कुटपालक बांधव हा घाबरतो मार्केटिंगला. त्याचं एकच म्हणणं असतंय, सर तुम्ही म्हणाल तेवढे आम्ही या ठिकाणी गावरान कोंबडी तयार करू, तुम्ही म्हणाल तेवढे गावरान कोंबडे तयार करू, तुम्ही म्हणाल तेवढे गावरान कोंबडीची अंडी तयार करू, गावरान कोंबडीचे पिल्ले तयार करू. आम्हाला उत्पादनाची अजिबात भीती वाटत नाही, पण भीती वाटते सर ती मार्केटिंगची. आम्हाला उत्पादनाबद्दल अजिबात ताण नाही, पण ताण आहे मार्केटिंगचा. मित्रांनो, जर मार्केटिंगचा ताण दूर करायचा असेल आणि क्षणार्धात जर आपल्याला आपल्या गावरान कोंबड्यांची, गावरान कोंबडे यांची व अंड्यांची व पिल्लांची जर मार्केटिंग करायची असेल तर तुम्हाला आजचा व्हिडिओ पाहायचा आहे. आज मी तुम्हाला समजावून सांगणार आहे की ऑनलाईन मार्केटिंगचा वापर करून आपण कशा पद्धतीनं फक्त दोनच मिनिटात आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान कोंबड्यांची पिल्लं व गावरान कोंबड्यांची अंडी विक्री करू शकतात. हे मार्गदर्शन प्राप्त करायचं तर आहेच तुम्हाला मित्रांनो, पण एक म्हण तुम्ही ऐकली असेल की जो बोलतो त्याची माती विकते, जो बोलत नाही त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आता जमाना बदललाय, आपल्याला अजिबात बोलायची आवश्यकता नाही. न बोलता सुद्धा तुम्ही शंभर टक्के करू शकतात ऑनलाईन मार्केटिंग. मित्रांनो, आता तर ताण गेला ना. आजवर वाटत होतं मला बोलता येत नाही, मला बोलता येत नाही, मी काय करू. अहो, काहीच करायची गरज नाही. जमलं तर मार्केटिंग तुम्ही करा, नाही तर हा उदय लाड तुम्हाला शब्द देतोय, तुमची मार्केटिंग मी करून देतो, अजिबात ताण घ्यायची गरज नाही. आणि मी कशी मार्केटिंग करून देणार ते पण व्हिडिओ संपता संपता सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ कुठे स्किप करू नका. इथून तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडणार तर झालाच बघा. त्यामुळे आता या क्षणी लाईक करा बरं, आणि त्याचबरोबर मायबाप कास्तकार बांधवांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्याला विनंती करतो गरजू कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अहो शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर या ठिकाणी शेअर करा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. काय आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत आहात? जर होय ना मित्रांनो, तर तात्काळ सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय गावरान कुक्कुट पालनाचा, जगातील सर्वोत्कृष्ट या ठिकाणी ब्रीड गावरान कोंबडी, आणि या गावरान कुक्कुट पालनातून आपणही कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. फक्त भीती वाटते ती गावरान कोंबड्याच्या मार्केटिंगची. पण मित्रांनो, जमाना बदललाय, आता आपल्याला ऑनलाईन मार्केटिंग करायची आहे. आता एक असणारं जग हे व्हिलेज बनले, म्हणजे खेडं बनले, त्याला ग्लोबल व्हिलेज म्हणायला लागले. अहो क्षणार्धात आपण इथं बसल्या बसल्या काश्मीर, कन्याकुमारी, गुजरात, अरुणाचल प्रदेश इथपर्यंत माल विकू शकतो. हे तर सोडाच, भारताबाहेर सुद्धा माल या ठिकाणी निर्यात करू शकतो. अगोदर काय करायचो आपण? आपल्या गावात माल विकायचो, आजूबाजूच्या चार पाच खेड्यात विकायचो, फार फार तर तालुक्यात जायचो, बरोबर आहे. पण आता असं राहिलं नाही हो. आता तुम्ही कुठेही माल विकू शकतात आणि sky is the open for you, म्हणजे आकाश तुमच्यासाठी पंख पसरून उभं आहे. फक्त तुम्हाला या ठिकाणी डोक्याचा वापर करायचा आहे आणि कसा करायचा ते पण मी तुम्हाला सांगतो. आता याच्यामध्ये आपल्याला काही सगळं एका दिवसात सांगणं कठीण जाईल, एका व्हिडिओमध्ये सांगणं समप करणं कठीण जाईल. फक्त आज एक पहिला पार्ट घेऊ. आता याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, सोशल मीडियामध्ये तुम्हाला माहिती आहे व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, टेलिग्राम आहे आणि स्नॅपचॅट भरपूर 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 आहे. पण आज आपण काय करू, फक्त व्हॉट्सअपचा वापर कसा करायचा ज्यामुळे आपली ऑनलाईन मार्केटिंग होईल हे मला समजावून सांगणार आहे. याची पुरेपूर माहिती घेण्यापूर्वी आपल्या सर्वांना एकच विनंती की बरेच जण म्हणतात सर आम्हाला तुमचं मार्गदर्शन पाहिजे, मी कधी नाही म्हणलो, पाहिजे का मार्गदर्शन? बघा मग प्रशिक्षण प्रोग्राम कसा आहे, तर ज्यांना माझं मार्गदर्शन पाहिजे, ज्यांना थेट माझ्याशी बोलायचे, ज्यांना माझ्या सोबत राहून काम करायचे, त्यांच्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो, गोल्डन चान्स आहे मित्रांनो. कसा, तर तुम्ही दुपारी तीन ते आठच्या दरम्यान चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करा. लखन सर फोन उचलतील, फोन उचलल्यानंतर तुम्हाला मार्गदर्शन करतील. आम्ही कशा पद्धतीने उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मदत करू हे सांगितलं जाईल आणि अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्यासोबत जोडू शकता. जसं जसं लखन सर सांगतील तसं तसं फॉलो करा, त्यानंतर तात्काळ तुम्ही त्या ठिकाणी जोडले जाऊ शकता.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, दुपारी तीन ते आठच्या दरम्यान काही पण समस्या येऊ द्या, लखन सर तुम्हाला मार्गदर्शन करायला तयार आहेत. आणि द दर रविवारी सात ते नऊ मध्ये मी आहे. पहिले लेक्चर, आणि लेक्चर झालं की मित्रांनो त्या ठिकाणी काय राहणार, वेदर बुलेटिन पुढच्या आठवड्यात कसं राहणार वातावरण, आणि त्यानंतर मित्रांनो तुमची प्रश्न आणि माझी उत्तरे, ज्यामुळे तुमच्या मनात किंतु परंतु अजिबात राहणार नाही. काय तुम्हाला आपल्या लाडसरला बोलायचंय, काय तुम्हाला माझ्याशी बोलायचंय? मित्रांनो आता मी तर मार्ग मोकळा केलाय, मी तर आता तुम्हाला हात दिलाय, मी साथ द्यायला तयार आहे. मग तुमची इच्छा असेल तर बघा, तुम्ही आता या क्षणी व्हिडिओ पाहत असताना नंबर लिहून घ्या चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, आणि व्हिडिओ संपला की तात्काळ त्या ठिकाणी लखन सरांशी कॉन्टॅक्ट करून घ्या. आणि मित्रांनो तुमचं आणि माझं एक असं नातं दृढ करा ज्यामुळे जगातील कोणतीच ताकद, कोणती शक्ती तुम्हाला माझ्या मार्गदर्शनाद्वारे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. साथ माझी, हात माझा, इच्छा तुमची. चला जॉईन होऊ शकतात. या रविवारी आता आपण भेटणार आहोत असं गृहीत धरून मी चालतो. चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर नक्की कॉल करा. आता यानंतर बघा मित्रांनो, व्हॉट्सअपचा वापर कसा करायचा. मित्रांनो व्हॉट्सअप सगळ्यांना माहिती आहे, व्हॉट्सअप तुमच्यापाशी आहे, मग व्हॉट्सअपचा वापर कसा करायचा बघा मित्रांनो. आपल्यापाशी सगळे पण आपण दुर्लक्ष करतो. काखत कळसा गावाला वळसा अशा पद्धतीचं मित्रांनो आपलं झालंय आणि म्हणूनच आपल्या नशिबात त्या ठिकाणी कोळसा आलाय. मग या कोळशात हिरा जर सापडायचा असेल तर एक काम करा, शून्य रुपयाचा खर्च करा. किती? शून्य रुपये. अहो एक पण रुपयाचा खर्च करायची गरज नाही. झिरोतून हिरो कसं व्हायचं तुम्हाला सांगतो. आणि म्हणूनच मित्रांनो बरेच जण मला लाईक कशामुळे करतात की मी संकल्पना जास्त सांगतो, झिरो टू हिरो. आता काय करायचंय सांगा, मोबाईल अँड्रॉइड आहे तुमच्याकडे, व्हॉट्सअप आहे, काम संपलं हो. एकच काम करा, पहिले व्हिजिटिंग कार्ड त्या ठिकाणी छापा. तुमच्याकडे पाच कोंबड्या असू द्या, पंधरा असू द्या, वीस असू द्या, पन्नास असू द्या, शंभर असू द्या, पण आपल्या कोंबड्यांना चार पाच म्हणायचं नाही, चार पाच मानायचं नाही, त्या आपल्या फार्मला फार्म म्हणायचं आणि त्याचं पहिले नाव ठेवायचं, बारसा करायचं त्याचं. आता बारसं कसं करायचं मी तुम्हाला सिंपली सांगतो. समजा आपला फार्म आहे, त्याचं नाव काय, उदय ऑर्गॅनिक देसी फार्म, गावठी फार्म, असं देसी नका टाकू, ते वेगळंच वाटत आहे. तर इथं काय टाकू शकतात की उदय ऑर्गॅनिक गावठी फार्म. आमच्याकडे गावरान कोंबडीचे पिल्ले, गावरान कोंबडीचे अंडे, गावरान कोंबडी, गावरान कोंबडा हा तुम्हाला किफायतशीर दरात मिळणार आहे. किंमत कमी, गुणवत्तेची हमी, तात्काळ संपर्क साधा. आता मी माझा नंबर सांगतो इथं समजा तोपर्यंत, म्हणजे जो लखन सरांचा आहे, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. अहो झालं की तुम्हाला कॉल असे सुटतील, असे सुटतील की तुम्ही कंटाळून जाल. मग मित्रांनो याला तर म्हणतात डोक्याचा वापर. अहो आज शारीरिक श्रमाला कुठंच महिना त्या ठिकाणी उपयोग राहिला नाही. शारीरिक श्रमापेक्षा आपल्याला डोक्याचा वापर करायचा आणि जो डोक्याचा वापर करेल ना तो जगातील सर्वोत्कृष्ट सर्वश्रेष्ठ व्यक्ती त्या ठिकाणी ठरणार आहे.
आणि मला माहिती आहे आपल्या सर्वांकडे डोकं आहे, फक्त त्याचा वापर आपण चांगल्या पद्धतीने आजवर केला नाही. जमीन सुपीक आहे डोक्याची बरं काय आपल्या, त्याचा वापर करायला सुरू करा. आता बघा कसं करायचं. आता तुम्हाला काय करायचं, पर्सनल व्हॉट्सअप नंबरचा वापर कसा करायचा. जर आपलं व्हॉट्सअप आहे ना, आता तुमच्यासोबत पन्नास साठ शंभर दोनशे काय जे लोक जोडले जोडलेले असतील, लोक जोडत जायचं जोडत जायचं जोडत जायचं. आणि काय करायचं मित्रांनो, आजपासून तुम्ही पाच सात आठ दहा पंधरा काय स्टेटस ठेवतात मला घेणं नाही देणं नाही, पण एक स्टेटस शंभर टक्के ठेवायचं. मी आता जे सांगितलं, उदय ऑर्गॅनिक गावठी फार्म, आमच्याकडे गावरान कोंबडीचे पिल्ले, गावरान कोंबडीचे अंडे, गावरान कोंबडी व गावरान कोंबडा किफायतशीर दरात मिळेल. संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आणि खाली तुम्ही टॅगलाईन टाकून द्या, किंमत कमी गुणवत्तेची हमी. बस या पद्धतीनं स्टेटस त्या ठिकाणी समजा तुमचे शंभर कॉन्टॅक्ट आहेत, शंभर जण बघतील, शंभर पैकी पन्नास जण विचार करतील, पन्नास पैकी पंचवीस जण विचारतील, पंचवीस पैकी वीस जण त्या ठिकाणी खरेदी करतील, वीस पैकी दहा जण पुन्हा खरेदी करतील, पाच जण आयुष्यभर तुमचे ग्राहक म्हणून राहतील. मला सांगा किती गुंतवणूक केली होती हो? शून्य रुपये. फक्त स्टेटस ठेवल्याचा हा परिणाम. कधी विचार केलाय का की शंभर जण त्या ठिकाणी बघतात तर पन्नास जण विचार करतात, पन्नास पैकी पंचवीस जण विचारतात, हे विचारलेले पंचवीस जण आणखीन पंचवीस जणांना सांगतात. मग याच्यातूनच एक श्रृंखला तयार होते. जेव्हा ऑफलाईन मार्केटिंगमध्ये असतो आपण तर आपण बोलतो, पण आपण न बोलता सुद्धा सगळेजण आपल्याबद्दल बोलतात. यालाच तर म्हणतात मार्केटिंग. दुनिया को इस प्रकार से झुकाओ कि दुनिया हमारे बारे में बात करे और तभी दोस्तों सफलता विफलता को लांघ कर हमारे पास आ जाएगी. यानुसार तर पर्सनल व्हॉट्सअप व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्टेटस ठेवायचे, दररोज ठेवायचे. लोक हसो गिसो काही करो, घेणं नाही देणं नाही. आपण हसलं तर त्या ठिकाणी काय टेन्शन घ्यायचं नाही. कोणी हसलं म्हणजे फसलं असं गृहीत धरून चालेल. आपला हा जाळ आहे, आपलं हे माशांचं जाळ आहे, आपल्याला फक्त अडकवायचे, पण इथं कुणाला फसवायचं नाही. आपली क्वालिटी, आपली क्रेडिबिलिटी, आपली क्वांटिटी हाच आपला असणारा त्या ठिकाणी महत्वाचा पाया आणि मुद्दा आहे. एकदा क्वालिटी लोकायला पटली मित्रांनो तर पुन्हा पुन्हा सांगायची गरज नाही. आणि गावरान कोंबडीची मार्केट कशी आहे, वारकासारखी आहे, नाव्यासारखी आहे. एकदाच खाऊन लोक मोकळे होणार का नाही? वारंवार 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 तुमच्याकडे त्या ठिकाणी येत राहतील. आता दुसरा प्रकार सांगतो, व्हॉट्सअप ग्रुपचा वापर. तुम्हाला काय करायचे, व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचे. तुम्हाला तुमच्या गावाचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचा आहे, तुम्हाला तुमच्या तालुक्याचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचा आहे, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचा आहे. एक करा, दोन करा, तीन करा, चार करा, पाच करा, दहा करा, जेवढे होते तेवढे करा. त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जे व्हिजिटिंग कार्ड आता तुम्हाला सांगितलं ते जशाल तसं टाकायचे. मी तर माझं नाव सांगितलं बरं का, तुमचं नाव टाका, तुमच्या फार्मचं टाका आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर टाका. बस तुम्ही शेअर करत राहा मित्रांनो. इथं तुम्ही काय होऊ शकतात, एकाच वेळी हजारो लोकांपर्यंत पोहोचताल, हजारोपैकी शेकडो बघतील, शेकडोपैकी तुम्हाला शे दोनशे तर कस्टमर मिळायला काय हरकत नाही. माझा मुद्दा तर कळाला ना तुम्हाला काय म्हणायचं की तुम्हाला दररोज या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकत राहायचं आहे आणि हे व्हॉट्सअप ग्रुप स्वतः बनवायचे आहेत.
काही जण आपण टाकल्यानंतर आपल्यावर टीका करतील, काही जण ग्रुप सोडून जातील, जाऊ द्या सोडून. जे राहिले ते आपले, गेले ते लोकांचे म्हणायचं आणि आपलं काम करत राहायचं. शिवाजी महाराज आपले जे म्हणत होते की आपल्या सोबत राहिले ते मावळे, लोकांसोबत गेले ते कावळे, या पद्धतीनं आपल्याला इथं काम करायचं आहे. हे झालं आपण ग्रुप बनवण्यास. तिसरी गोष्ट, लोकांच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं. खेड्यामध्ये काही जणांचे ग्रुप असतील, त्यानंतर आजूबाजूच्या खेड्यामधले ग्रुप, तालुक्यातले ग्रुप, जिल्ह्यातले ग्रुप, जेवढे ग्रुप भेटतात ना लोकांचे, त्या प्रत्येक ग्रुपमध्ये जॉईन व्हायचे. आणि जिथं ऑनली फॉर ॲडमिन आहे तिथून तुम्ही लेफ्ट व्हायचं, कारण आपला मुद्दा, आपली माहिती तिथं गेली पाहिजे तरच आपला फायदा, नाही तर अजिबात फायदा या ठिकाणी नाही. तर या पद्धतीनं मित्रांनो तुम्ही इतरांच्या ग्रुपमध्ये जॉईन होऊन पब्लिसिटी करू शकता. शेवटचा मुद्दा, जे मोठे मोठे यूट्यूब चॅनल्स आहेत ना त्यांचे व्हॉट्सअप ग्रुप असतात, तर तुम्ही त्या ठिकाणी जॉईन हो. जसं की आता आपण छत्तीस जिल्हे छत्तीस जिल्ह्यांत छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केले, तर तुम्ही नाव पत्ता पाठवला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टच्या व्हॉट्सअप नंबर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी सामील करून घेतो. असे अनेक यूट्यूब चॅनल असतील त्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हायचं, त्यामुळे तुम्ही पब्लिसिटी करू शकाल. एकदा तुम्ही लोकांपर्यंत आपल्यापाशी काय आहे हे पोहोचवलं ना तर लोक तुमच्याकडे येतील, कॉल करतील, विचारतील, नाराज व्हायचं नाही. दहा जण विचारतील, पाच जण त्या ठिकाणी तुमच्याकडून खरेदी करतील, दोन कस्टमर आयुष्यभर राहतील. ह्या दोनलाच आपण त्या ठिकाणी वाढवत जायचे मित्रांनो. बस या पद्धतीनं काम केलं ना तर या झिरोपासून तुम्ही हिरो होऊ शकतात. व्हॉट्सअप ग्रुपवर आजकाल न बोलता सुद्धा, व्हॉट्सअप नंबरवर न बोलता सुद्धा बरंच काही या ठिकाणी साध्य होत आहे. मित्रांनो, संकल्पनांचा विचार करत असताना, अथांग महासागरामध्ये मार्केटचा विचार करत असताना पोहणं फार सोपं आहे, पण एक त्या ठिकाणी विचार करा की स्वतः थोडा प्रयत्न तर करावा लागेल. एक छोटं व्हिजिटिंग कार्ड तुमची लाईफ बदलू शकते, एक छोटं व्हिजिटिंग कार्ड तुमचं नशीब बदलू शकते. मग कधी बनवणार आपण व्हिजिटिंग कार्ड? जसं की मी तुम्हाला सुचवतो, उदय ऑर्गॅनिक गावठी फार्म. आमच्याकडे गावरान कोंबडी, गावरान कोंबडे, गावरान कोंबडीचे अंडे आणि गावरान पिल्ले या ठिकाणी मिळतील किफायतशीर दरात. संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. गुणवत्तेची हमी, किंमत एकदम कमी. या पद्धतीने मित्रांनो हे करा. रायझिंग स्टार परभणीचं नाव आम आपण त्या ठिकाणी ग्राह्य करू शकता. त्यासाठी तुम्हाला आपल्या ऑनलाईन प्रोग्राममध्ये जॉईन व्हावं लागेल. मित्रांनो, हीच तर माहिती मी देत असतो प्रशिक्षण प्रोग्राममध्ये, आणि या माहितीमुळे आज कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग, विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य माझ्यासोबत राहून मार्गदर्शनाद्वारे लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. आणि त्यामुळे तुम्हाला पण माझ्यासोबत जॉईन व्हायचे, प्रशिक्षण घ्यायचे मित्रांनो, एकच काम करा, दुपारी तीन ते आठच्या दरम्यान चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट एक कॉल करा. कॉल केल्यानंतर तिथे लखन सर फोन उचलतील. तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत रायझिंग स्टार परभणीचा हा असणारा ट्रेनिंग ग्रुप कशा पद्धतीने मदत करतील याबद्दल त्या ठिकाणी माहिती देतील. त्यानंतर सगळं पटलं, बरं वाटलं त्या ठिकाणी जॉईन व्हा. कुणावर कसल्याही प्रकारची या ठिकाणी बळजबरी अजिबात नाही. जॉईन होण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान.
त्यानंतर मित्रांनो पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की आपण त्या ठिकाणी छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेत. आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत आपण सामील होऊ शकतात. यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुम्ही तुमचा नाव आणि पूर्ण पत्ता अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतल्या जाईल. आपला जिल्हा आपली मार्केट ही संकल्पना या पद्धतीने मित्रांनो काम करत आहे. तर मित्रांनो आजचा हा सोशल मीडिया मार्केटिंगचा ऑनलाईन ऑनलाईन मार्केटिंगचा भाग पहिला कसा वाटला, व्हॉट्सअपचा वापर करून कशा पद्धतीने आपण करू शकतो गावरान कोंबड्यांची मार्केट, या रिपोर्टबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये थोडं बोलतो व्हा. आणि त्याचबरोबर मित्रांनो काही समस्या असतील तर तुम्ही जरूर या ठिकाणी लिहून कळवा. त्याचबरोबर मित्रांनो मला वाटते आपल्याला व्हिडिओ आवडला असेल त्यामुळे तात्काळ लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो हात जोडून मनापासून आपणास त्या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय, आयुष्यभर आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.